दिलेली लिंक क्लिक केल्यानंतर कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनल या पद्धतीनं ओपन होईल. सर्वप्रथम आपणाला कुस्ती मल्लविद्या चॅनल हा सबस्क्राईब करावा लागेल. त्याचबरोबर उजव्या बाजूला जी बेलची चिन्ह दिसत आहे ते सुद्धा आपल्याला क्लिक करावं लागेल. असं केल्यामुळे आपण कुस्ती मल्लविद्यावरील एकही व्हिडिओ चुकवू शकणार नाही. आपल्याला मेसेजद्वारे नवीन अपलोड केलेला व्हिडिओ समजला जाईल. वरच्या बाजूला होम नावाचं बटन असेल, त्याला लागून जे बटन आहे ते व्हिडिओज, हे आपण क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मी जितके व्हिडिओ या चॅनलला अपलोड केलेले आहेत ते एकाच वेळी तुम्ही पाहू शकाल. व्हिडिओनंतर प्लेलिस्ट नावाचं जे बटन आहे ते बटन तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपण महाराष्ट्रातील पैलवानांच्या नावाप्रमाणे या सीझनच्या सर्व कुस्त्या पाहू शकाल. त्याचबरोबर वेगवेगळे विषयांचे व्हिडिओ जसे की पैलवानांच्या मुलाखती, डावांचे प्रकार, कुस्ती मैदानाचे नाव याप्रमाणे आपण पाहू शकाल. त्यानंतर जो चॅनल्स नावाचा टॅब आहे हा आपण हा तुमच्यासाठी नाही, पण त्यानंतर जो अबाउट आहे, अबाउटमध्ये कुस्ती मल्लविद्या चॅनलचे पूर्ण डिस्क्रिप्शन तुम्हाला वाचायला मिळेल. तर अशा पद्धतीनं आपण हा चॅनल पाहू शकता. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त बेल बटन क्लिक करा.